जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. तुम्ही म्हणाल गेले 2-3 दिवस मॅडम सेम ड्रेसवर दिसतायत, तर एकाच दिवशी मी तुमच्यासाठी 3-4 व्हिडिओ रेकॉर्ड केलेले आहेत. माझ्याकडे पण टाइम कमी आहे, तुम्हाला माहितीच आहे मी सुट्टीवर का गेली आहे ते, त्यामुळे माझ्याकडे टाइम कमी आहे. तुम्हाला मोकळं सोडायचंही नाहीये मोका, तुमचा अभ्यासही झाला पाहिजे, प्लस तुमचा टाइमपासही नको व्हायला. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मी तुमच्यासाठी रेकॉर्डेड लेक्चर केलेले आहेत. त्यामुळे असं म्हणू नका मॅडम रोज एकच ड्रेस वापरतायत का. ठीक आहे, चला तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजचं आपलं 28वं लेक्चर आहे. तर आजही आपण पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये जे प्रश्न बुद्धिमत्ताचे विचारले आहेत त्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. ते प्रश्न आपण व्यवस्थित समजून घेणार आहोत, त्याच्या कन्सेप्ट प्लस कुठल्या टॉपिकचा आहे हे मी तुम्हाला आजही सांगणार आहे. त्याआधी सेशनला लाईक करायचे, सेशनला शेअर करायचे, मग मी वळते माझ्या पहिल्या प्रश्नांकडे. ठीक आहे, होमवर्कचे प्रश्न करत चला, पुन्हा पुन्हा सांगेल, न जाणे कधी एखादा होमवर्कचा प्रश्न येऊन जाईल तुमच्या परीक्षेत. वळतीय प्रश्नांकडे. आजचा पहिला प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? K I L H M G N F प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे P A O E Y C U B. K I L H M G N F. K नंतर एल, एल नंतर एम, एम नंतर एन, एन नंतर ओ. उत्तर आलंय आपलं. आय या वर्णाच्या आधी एच, एच च्या आधी जी, जी च्या आधी एफ, एफ च्या आधी ई. उत्तर काय आलंय? ओ ई. पर्याय क्रमांक आला आहे आपला दुसराच, बरोबर. पहिलं पद एक एकने पुढे चाललंय तर दुसरं पद एक एकने मागे चाललेलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न सांकेतिक भाषेचा. जर ए बरोबर ई, बी बरोबर एफ, सी बरोबर जी असेल तर गो अहेड चे सांकेतिक रूप तुम्ही कसे कराल? ए बरोबर ई दिले, ए च्या ऐवजी ई, बी च्या ऐवजी एफ, सी च्या ऐवजी जी. किती जागा आहे बघा बरं. ए नंतर बी सी डी ई 4चा, बी नंतर सी डी ई एफ 4चा, सी नंतर डी ई एफ जी 4 4चा गॅप आहे. म्हणजे आता आपल्याला त्यांनी जो शब्द दिलाय गो अहेड, या शब्दासाठी प्रत्येक वर्ण 4 4 ने पुढे गेला पाहिजे. जी नंतर एच आय जे के, शॉर्टकटने तुम्हाला कळतंय के आणि एस सगळ्यांमध्ये आहे, ई पण आहे, एल पण आहे, आय पण आहे, फक्त शेवटचे दोन पाहिजेत तुम्हाला. ठीक आहे, चला बघूयात. बघा सगळीकडे के दिसतोय, सगळीकडे एस दिसतोय, सगळीकडे ई दिसतोय, सगळीकडे एल पण दिसत आहे, सगळीकडे आय पण दिसत आहे. आता कॉमन सेन्स जर वापरला, ए नंतर बी सी डी ई येणार आणि इथे एच येणार. हे झालं डायरेक्ट आलेलं उत्तर. बाकी तुम्ही मोजू शकता. G H I J K, O P Q R S A B C D E H I J K L E F G H I A B C D E D E F G H. प्रत्येक वर्ण चार चारने पुढे गेलाच आहे. उत्तर काय आलंय? K S E L I E H. पर्याय क्रमांक दुसरा झालाय, बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. सकाळी 8 वाजता घड्याळाच्या तासाच्या काट्याचे आणि मिनिटाच्या काट्यांचे कोन किती असतात? 30 अंश, 120 अंश, 180 अंश, 90 अंश. हे एक पद्धत सोडवायला दोन, म्हणजे एक प्रश्न सोडवायला दोन पद्धती. एक तर जेव्हा आपल्याला अंशात्मक कोन विचारला जातो तेव्हा आपण फॉर्म्युला वापरतो 11 m/2 वजा 30 h. Minute किती दिले आहेत आपल्याला? 0. मिनिटं 0 आहेत ना रे. आणि तास किती दिले आहेत आपल्याला? 8 दिले. हे 0 होणार. 8 त्रिक 24, 240 अंशाचा कोन होतो का नाही? मी तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा आलेलं उत्तर हे 180 अंशापेक्षा जास्त असेल तर काय करायचं? त्या उत्तराला 360 मधून वजा करायचं. म्हणजे 8 वाजता किती अंश मापाचा कोन झाला? तर 120 अंश मापाचा कोन झाला. पर्याय क्रमांक आपला दुसरा आला. सेम अशाच पद्धतीने आपल्याला सेम हाच प्रश्न. मग आता याच्यात शॉर्टकट आहे का नाही? शॉर्टकट वगैरे काहीच नाही. फॉर्म्युलाला जसंच्या तसं घेतलंय. 30 गुणिले एच लिहा किंवा 30 गुणिले तास लिहा. तास किती दिलेत आपल्याला? 8 दिलेत. उत्तर 240च आलं ना, मग 180 पेक्षा मोठा आहे म्हणून 360 मधनं वजा करणार. उत्तर इथे पण किती आलं? 120 अंश झालं. काही नाही, आपल्याला माहितीये हे संपल्यानंतर एवढंच उरलं, म्हणून फक्त जर तास दिले जातात ना आपण 30 एच वापरतो. पण जर आपल्याला मिनिटं पण दिले जातील तर 11 m/2 हा वाला फॉर्म्युला वापरतो. फरक सेम आहे. वळते पुढे. दिलेल्या संख्या मालेत प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी योग्य पर्याय निवडा. 2 8 26 80 प्रश्नचिन्ह. एकाचा वर्ग अधिक 1, तीनाचा वर्ग वजा 1, पाचचा वर्ग अधिक 1, नऊचा वर्ग वजा 1. बरोबर आहे का? 1 3 5 9 आहे. पुढे आता काय दिसतंय का तुम्हाला बघा, 11 दिसतोय का? हे लॉजिक लागतंय का आधी ते बघा. जर तुम्हाला असं वाटतंय हे लॉजिक लागतंय तर तुम्ही मला सांगा. नाही लागलं ना? मग आता दुसरं लॉजिक. दुसरं लॉजिक कुठलं? 3 दुने 6 अधिक 2 8, 8 त्रिक 24 अधिक 2 26.
26 त्रिक 78 अधिक 2 80, 80 त्रिक 240 अधिक 3 243, 2 अच्छा अधिक 2 242. काय केलेलं आहे? जी संख्या दिली आहे तिची तिप्पट केली आहे आणि अधिक 2 केले, म्हणजे तिप्पट अधिक 2 हे झालं आपलं लॉजिक. बेदुने 6 अधिक 2 8, 8 त्रिक 24 अधिक 2 26, 26 त्रिक 78 अधिक 2 80, 80 त्रिक 240 अधिक 2 242. म्हणून पर्याय क्रमांक आला आहे चौथा. लॉजिक लक्षात ठेवा, कुठेतरी नोंद करून ठेवा आणि सेशनला लाईक करा. पुन्हा नाही सांगत, थोड्या वेळाने सांगेल. प्रश्न पाहूयात, पण त्याआधी Mumbai Police Bharti 2024 साठी tikkar मराठीने आपल्या ऍपमध्ये म्हणजे tikkar marathi ऍपमध्ये लॉन्च केला आहे 10 प्रश्नपत्रिकेचा संच, जो फक्त 49 रुपयाला आहे. ठीक आहे, म्हणजे 5 रुपयाला एक पेपर, ज्यामध्ये आपण 100 प्रश्नांचे स्पष्टीकरण दिलेले आहेत, ज्यात तुम्हाला तुमची ऑल महाराष्ट्र रँकिंग कळेल, म्हणजे जेवढ्यांनी पेपर सोडवलेत त्यामध्ये तुमची रँक किती आहे हे तुम्हाला कळणार आहे. प्लस कुठल्या विषयाला किती वेळ घेतला, कुठले प्रश्न चुकलेले आहेत हे सुद्धा अनालिसिस तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. डाऊट असेल ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, नाहीतर डायरेक्ट ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस केलात तरी देखील चालणार आहे. मी वळतीये आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. एका धावण्याच्या शर्यतीत मोहन 12व्या क्रमांकावर आहे, अरुण मोहनच्या मागे 8व्या क्रमांकावर आहे. अरुणचा शेवटून 10वा क्रमांक होता, तर त्या शर्यतीत एकूण किती स्पर्धक आहेत? 22, 23, 28, पहिला 27 आहे. ठीक आहे, बघूया. एका धावण्याच्या शर्यतीत मोहन 12वर आहे, म्हणजे मोहन हा वरून 12वर आहे. अरुण मोहनच्या मागे 6वा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा. अरुण वरून 13, 14, 15, 16, 17, 18. अरुण वरून 18वा आहे, अरुण शेवटून 10वा आहे. दोघांची बेरीज करा, 10 अधिक 18 28. अरुणला दोनदा मोजले म्हणून वजा 1 केले, तर त्या रांगेमध्ये एकूण किती जण आहेत? 27 जण आहेत. वरून 12वा, त्याच्या खाली 6वा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, म्हणजे 13, 14, 15, 16, 17, 18वा हा झाला. ठीक आहे, वरून 18वा, शेवटून 10वा, 18 आणि 10 28, त्याला दोनदा मोजले म्हणून वजा 1 केलं. रांगेत एकूण किती जण होते, म्हणजे शर्यतीत एकूण किती जण होते? 27 जण होते. पर्यायी क्रमांक पहिला येईल. शांततेत समजून सांगतेय म्हणजे तुम्हाला समजेल, कारण रेकॉर्डेड आहे. मी सारखं सारखं नाही विचारू शकत समजलं का, तुमचं होय का नाही ते पण नाही कळणार मला, त्यामुळे तुमचं होय असावं त्याकरताची धडपड ही.
खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? Z A B Y W D E V T G H S प्रश्नचिन्ह N M A Z. चार ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला. R I J Q, R I O J, Q J K P, O J P K. आधी ए बी, ए च्या विरुद्ध झेड, बी च्या विरुद्ध वाय, डी ई, डी च्या विरुद्ध डब्ल्यू, ई च्या विरुद्ध व्ही, टी जी, जी च्या विरुद्ध टी, एच च्या विरुद्ध एस, प्रश्नचिन्ह एन च्या विरुद्ध एम, ए च्या विरुद्ध झेड. मग आता आर च्या विरुद्ध आय आहे, जे च्या विरुद्ध क्यू आहे, आर च्या विरुद्ध आय आहे, ओ च्या विरुद्ध जे आहे का? नाही. क्यू च्या विरुद्ध जे आहे, के च्या विरुद्ध पी पण आहे, ठीक आहे. ओ च्या विरुद्ध जे आहे का? नाही. मग आता यात तुमचं उत्तर पर्याय एक येणार किंवा सी येणार, म्हणजे एक येणार किंवा तीन येणार. मग यामध्ये काय बघा, ए बी सी नाही घ्यायचा, डी ई एफ नाही घ्यायचा, जी एच आय नाही घ्यायचं, काय येणार तुमचं? जे के. मग एल नाही, डायरेक्ट एम आणि परत एस घेतलाय. मग आता जे आणि के, जे च्या विरुद्ध कोण आहे? क्यू आहे. के च्या विरुद्ध कोण आहे? पी आहे. उत्तर काय आलं? Q J K P. आता यामध्ये दोन लॉजिक झाले. एक लॉजिक म्हणजे एक सोडून दोन पदं घेतले, ए बी घेतला सी नाही, डी ई घेतला एफ नाही, जी एच घेतला आय नाही, जे के घेतला एल नाही, एम आणि परत एस घेतला आहे. मग इथे विरुद्ध झेडच्या विरुद्ध ए, बी च्या विरुद्ध Y, W D E V, T G H S, Q च्या जे च्या विरुद्ध क्यू होता, के च्या विरुद्ध पी होता, एन च्या विरुद्ध एम आहे, ए च्या विरुद्ध झेड आहे. म्हणजे विरुद्धाचं एक लॉजिक, एक सोडून एक वाला एक लॉजिक, असे दोन लॉजिक मिक्स केलेला हा प्रश्न होता. समजलं असेलच सगळ्यांना, लाईक सगळ्यांनी केलेलं असेल. याच आशेवर पुढचा आपला समान संबंधच म्हणजे परस्पर संबंधाचा प्रश्न. 9 29 11 प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे 37 35 39 38. 9 त्रिक 27 अधिक 2 29, 11 त्रिक 33 अधिक 2 35. हे झालं आपलं उत्तर. पर्याय क्रमांक दुसराच काय केलंय, जी संख्या दिली त्याची तिप्पट केली आहे आणि त्याच्यामध्ये अधिक 2 केला आहे. 9 3 27 अधिक 2 29, 11 3 33 अधिक 2 35. पुढचा प्रश्न पाहूयात, पण त्याआधी सातत्य आणि संघर्षाच्या निश्चयातूनच पोलीस भरतीचे यश प्राप्त व्हावं आणि यंदा निश्चय तुम्ही पक्का करावाच याकरता आपण लॉन्च केली आहे आपली 12वी बॅच, जिचं नाव आहे निश्चय बॅच. तर ह्या बॅच मध्ये तुम्हाला सर्व विषयांचे लाईव्ह लेक्चर भेटणार आहेत, जे अगदी बेसिक पासून असणार आहे. दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर आम्ही तुम्हाला देणार आहोत. हेच लेक्चर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात 1 वर्षापर्यंत कितीही वेळा पाहू शकणार आहात. PYQ आहेत, दररोज टॉपिक नुसार MCQ, topic नुसार PDF, E book आहेत तुम्हाला विषयांनुसार, टोटल 10 ई बुक, त्यातल्या प्रत्येकी विषयाच्या 2 बुक, एक मेन बुक, एक प्रॅक्टिस बुक ज्यामध्ये प्रश्न उत्तर असतील. चालू घडामोडीचे सर्व बुक, 100+ मॉक टेस्ट स्पष्टीकरणासकट, बॅच संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट आणि डाऊट सेशन. कोर्सची फी 2500 आहे, पण डिस्काउंटसाठी तुम्ही आपला ऑफिसचा नंबर 8233007373 या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा आपलं tikkar marathiचं ॲप आहे, डायरेक्ट डाउनलोड करून परचेस केलं तरी चालेल. पण मला असं वाटतंय ऑफिसमध्ये डिस्काउंटसाठी तुम्ही एकदा फोन कराच, काही पैसे वाचले ते आपलेच. ठीक आहे, भेटूयात आपण निश्चय बॅच मध्ये सगळेच. तोपर्यंत वळते मी माझ्या पुढच्या प्रश्नाकडे. पाहूयात, चला लाईक करा रे. दिलेल्या संख्यामालेतील प्रश्नचिन्हाच्या ऐवजी योग्य पर्याय निवडा. 4, 13, 38, प्रश्नचिन्ह, 168, 289, 458. ऑप्शन आहे 72, 87, 103, 129. थोडं वेगळं लॉजिक आहे याचं. ठीक आहे, आपल्याला समजून घ्यायचं याचं लॉजिक काय आहे ते. 4, 13, 38, 168, 289, 458. लॉजिक काय आहे बघा. 3 अधिक 1 चा वर्ग, 3 अधिक 1 4. आता हे 4, 4मध्ये किती मिळवल्यानंतर 13 येणार, तर 4मध्ये 9 मिळवायला लागेल, बरोबर आहे. म्हणजेच 4 आणि 3चा वर्ग 13 झाले. आता हे 13, 13 मध्ये किती मिळवायला लागेल, 25 मिळवायला लागेल. 13 अधिक 5चा वर्ग म्हणजे 13 अधिक 25, बरोबर आहे. आता मध्ये काहीतरी संख्या उरली आहे, हे इथे लिहिते मी. 38 मध्ये कितीतरी मिळवायला, आता बघा 1 3 5 म्हणजे 7, मग 38 अधिक 49 किती उत्तर येणार, 87.
इथे 87 अधिक 9चा वर्ग, 87 अधिक 81, किती आलंय आपलं उत्तर? 168, बरोबर आहे. इथे 168 अधिक 11चा वर्ग, 168 अधिक 121, 289, 289 अधिक 13चा वर्ग, 289 अधिक 169. काय केलं आहे बघा. इथे तर ठीक आहे, इथे 3 घेतले आपण, एकाचा वर्ग, तीनाचा वर्ग, पाचाचा वर्ग, साताचा वर्ग, नऊचा वर्ग, 11चा वर्ग, 13चा वर्ग. याच्या आधीची संख्यात मिळवायचं. 4 अधिक 9, 13 अधिक 25, 38 अधिक 49, 87 अधिक 81, 168 अधिक 121, 289 अधिक 169. वेगळं लॉजिक होतं. मग फायनल उत्तर काय आहे आपलं? 87 आहे. बघा याच्यात तुम्हाला वेगळं लॉजिक जर वाटलं ना आणि उत्तर जर सेम येत असेल तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. ह्या मोठं लॉजिक वाटतंय मला थोडंसं लेंदी, पण तुम्हाला जर सोपं सोपं सापडलं मला सांगितलं तर मी त्या लॉजिकचं स्वागत करेल. फक्त ते लॉजिक पटलं पाहिजे माझ्या मनाला, हा, नाही तर तुम्ही काही लॉजिक लावून द्याल मला. पुढच्या प्रश्नाकडे वळते आता. खाली दिलेल्या संख्या संचांमधील विसंगत संख्या ओळखा. 8, 64, 346, 216. 64 4चा घन, 216 6चा घन, 246 कुठल्याच संख्येचा घन नाहीये. 8 2चा घन. यावरनं काय कळतंय? त्याच्या 3 पर्याय घन आहेत, 2चा, 4चा आणि 6चा, पण पर्याय तिसरा 346 कशाचा घन नाही, 343 आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. एका सांकेतिक भाषेत इंडिया हा शब्द 13416, वर्ल्ड हा शब्द 75284 असा लिहितात, तर डोनाल्ड हा शब्द कसा लिहाल? ऑप्शन आहे 45 36 84, 45 58 42, 45 36 74, तर 45 63 84. दमले मी. इंडिया, इंडियासाठीचा कोड काय आहे? 13416. वर्ल्ड काय कोड आहे? 75284. आपल्याला कशासाठी विचारलंय? डोनाल्ड.
डी साठी कोड 4 आहे, ओ साठी कोड 5 आहे, एन साठी कोड 3 आहे, ए साठी कोड 6 आहे, एल साठी कोड 8 आहे, बी साठी कोड 4 आहे. उत्तर काय आलं? 45 36 84 4 5 3 6 8 4. गडबड करू नका, शांततेत बघा, नाही तर पर्याय पहिला आणि चौथा सेम दिसतंय, फक्त 36 च्या ऐवजी 63 झालंय, एवढा एकच फरक आहे त्यामध्ये. उगाचच एक मार्क हाताने घालवू नका, सिली मिस्टेक्स ज्या तुम्ही नेहमी करता. पुढचा प्रश्न पाहूयात. अरे एक प्रश्न राहिला का रे आपला कुठला? हा तेच म्हटलं. खालीलपैकी कोणती आकृती चोर, अपराधी व पोलीस मधील संबंध दर्शविते? A B C D. चोर, अपराधी, पोलीस. आता तुम्ही म्हणाल चोर वेगळं, अपराधी वेगळं, पोलीस वेगळं. अजिबात नाही. सगळे चोर हे अपराधी असतात. अपराधी म्हणजे काय? ज्यांनी गुन्हा केला आहे. चोरी हा एक गुन्हा आहे, म्हणजे सगळे चोर हे अपराधी असतात. पोलीस हा घटक वेगळा आहे. मग अशी आकृती दिसतीये आकृती क्रमांक 1 मध्ये, म्हणून आपलं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक पहिलाच. आता वळते पुढच्या प्रश्नावर. पहिल्या दोन पदांमध्ये जसा संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या व चौथ्या पदात आहे. त्यावरून खालील प्रश्नांच्या जागी योग्य पर्याय निवडा. भारत, दिल्ली, पाकिस्तान प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे इस्लामाबाद, लाहोर, कराची, रावळपिंडी. भारताची राजधानी दिल्ली आहे, पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद आहे, म्हणून पर्याय क्रमांक आपला पहिला येणार. देश आणि राजधानी त्यांनी सांगितलं आपल्याला. पुढचा प्रश्न, भारत, महाराष्ट्र, जळगाव यांच्यातील योग्य संबंध दर्शवणारी आकृती कोणती? भारतात महाराष्ट्र, महाराष्ट्रात जळगाव. संपूर्ण जळगाव जिल्हा हा महाराष्ट्रात आहे, संपूर्ण महाराष्ट्र राज्य हे भारत राष्ट्रात आहे, बरोबर आहे. मग आपली अशी आकृती कुठे येते? आकृती क्रमांक 3 मध्ये, पर्याय क्रमांक पण 3च येणार. एक प्रश्न तुम्हाला होमवर्कला, पुढीलपैकी कोणता पर्याय दिलेल्या संख्या श्रेणींमधील प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी येईल? 26, 50, 82 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 122, 170, 145, 101. हिंट देऊन टाकेल, वर्ग आहे, बाकी आता तुम्ही बघा, हिंट तर मी दिलेली आहे. ठीक आहे, तर हे होते आपले आजचे प्रश्न. प्रश्न आवडले असतील तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज व्हिडिओ आवडत असतील तर खरोखर मनापासून लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय ते. आज थांबते, भेटूयात पुढच्या लेक्चरला. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. लवकरच 1-2 दिवसामध्ये लाईव्ह येणार आहे मी, तेव्हा आपण तुमचे डाऊट जे काही असतील ते अजून क्लिअर करून घेऊयात. ठीक आहे, चला भेटूयात कमेंटमध्ये. काळजी घ्या सगळ्यांनी, सराव करा, अभ्यास करा. All the best, thank you.